आषाढस्य प्रथम दिवसे मेघमाश्लिष्ट सानु वप्रक्रीडा परिणत गज प्रेक्षणीय ददर्श. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. आपल्या हिंदू पंचांगानुसार पाच जून दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी ज्येष्ठ अमावस्या आहे, तर शुक्रवारीच ज्येष्ठ महिना संपणार आहे आणि सहा जून दोन हजार चोवीसला शनिवारी आषाढ महिना सुरू होणार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आषाढ महिन्याला किती महत्त्व आहे. आषाढ महिन्यामध्ये आषाढी एकादशीमुळे पंढरीची वारी निघते आणि या वारीमुळेच आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी असंख्य भाविक या वारीमध्ये समाविष्ट होत असतात. धार्मिकदृष्ट्या विचार केला तर आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे, कारण आषाढ महिन्यात सूर्यदेवाची आणि शंकराची देखील उपासना केली जाते. त्याचबरोबर आषाढ महिन्यात भगवान विष्णूची वामन रूपात पूजा देखील केली जाते. आणि चातुर्मास तुम्हाला माहीत असेल तर या चातुर्मासाची सुरुवात देखील आषाढ महिन्यापासूनच होते आणि त्यापुढचे चार महिने आषाढ महिन्यापासून चातुर्मासाचे नियम, व्रत, वैकल्प सुरूच असतात. आषाढ महिन्यात करण्यात येणाऱ्या पूजा आणि व्रतांचे विशेष फळ मिळतं अशी मान्यता देखील आहे. तर आषाढ महिन्यात आपण नक्की काय करायचं आहे आणि कोणत्या गोष्टी आपण आषाढ महिन्यात चुकूनही करायच्या नाहीत याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघता बघता तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला कमेंटमध्ये जय हरी असं जरूर लिहायचं आहे. चला तर मग आता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आषाढ महिन्यामध्ये प्रभू जगन्नाथांची रथयात्रा देखील निघते. त्यानंतर चार महिने भगवान विष्णू हे चार महिन्यांसाठी योगनिद्रेला जातात अशी श्रद्धा आहे. तेव्हापासून चातुर्मासाला सुरुवात देखील होते. चातुर्मासाचं व्रत आपल्यापैकी बरेच जण पाळत देखील असतात. त्यामुळेच आषाढ महिन्यात काही गोष्टी आपण केल्या नाही पाहिजे असं सांगितलं जातं. तर काही गोष्टी जर आपण केल्या तर त्या आपल्यासाठी लाभदायक ठरते अशी देखील मान्यता आहे. त्यामुळेच कोणकोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी आपण करायच्या नाही हेच आपण आता जाणून घेऊया. तर आषाढ महिन्यात देवशयनी एकादशी असते हे आपल्याला माहिती आहे. देवशयनी एकादशीला खूप महत्त्व आहे, जिला आपण आषाढी एकादशी म्हणतो. तर त्या आषाढात येणाऱ्या देवशयनी एकादशी झाली की त्या एकादशीनंतर आपल्याला कोणतंही शुभ कार्य करायचं नाही, कारण देवशयनी एकादशीपासून देव झोपी जातात असा समज आहे. त्यामुळे एकदा की एकादशी झाली, आषाढी एकादशी झाली की त्यानंतर आपल्याला कोणतेही शुभ कार्य करायचे नाही. पूर्वी आषाढ महिन्यात लग्न समारंभ देखील होत नव्हते. आषाढ महिन्यातच काय, आषाढ महिन्यापासून ते दिवाळीपर्यंत लग्न समारंभ असो, साखरपुडा असो यांसारखे शुभ कार्य होत नव्हते, कारण आषाढ महिन्यामध्ये किंवा आषाढ महिन्यापासून चातुर्मासाला सुरुवात होते आणि देव निद्रेत असतात, म्हणून या महिन्यांमध्ये दिवाळीपर्यंत शुभ कार्य हे होत नव्हते. पण आजकाल कोणत्याही महिन्यात मुहूर्त निघतो, अगदी श्रावणात निघतो, लग्नकार्य होतच राहतात. पण पूर्वी या महिन्यांमध्ये लग्नकार्य बंद राहण्याचं हेच एक कारण होता की चातुर्मास सुरू असल्यामुळे देव निद्रेत असतात, म्हणून शुभ कार्य त्यावेळेस केली जात नव्हते. आषाढ महिन्यामध्ये शिळं अन्न खायचं नाही, तसंच जास्तीचं मसालेदार अन्न देखील आपण सेवन करायचं नाही असं देखील सांगण्यात येतं. आषाढ महिन्यामध्ये ब्रह्मचार्याचं देखील पालन करायचं आहे आणि कधीच आपण विनाकारण पाणी वाया घालवायचं नाही आणि आषाढ महिन्यात तर अजिबात देखील विनाकारण पाणी वाया घालवायचं नाही, कारण आषाढ महिन्यामध्ये पाणी वाया घालणे याला शास्त्रामध्ये शुभ संकेत मानण्यात येत नाही, तो एक अशुभ संकेत समजला जातो. म्हणून आषाढ महिन्यामध्ये आपण अजिबातही पाणी वाया घालवायचं नाही. त्याचबरोबर आषाढ महिन्यात भगवान विष्णूची उपासना आणि नामस्मरण करणं चांगलं मानण्यात येतं. त्यामुळे आपल्याकडून होईल तितक्या पटीने आपण आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूची उपासना करायची आहे आणि नामस्मरण देखील करायचं आहे. आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची उपासना केल्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या दूर व्हायला मदत होते. जसं की वैवाहिक जीवनात काही समस्या असतील, पती पत्नीचं सतत भांडण होत असेल तर त्यासाठी सुखी वैवाहिक जीवनासाठी पती पत्नीने एकत्रितपणे भगवान विष्णूसाठी उपवास करायचा आहे, भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. कारण भगवान विष्णूंची पूजा केल्याने शुभविवाह किंवा इतर शुभ कार्य घडून येतात. त्याचबरोबर काही समस्या असतील आपल्या वैवाहिक जीवनात तर त्या दूर देखील होत असतात. तर आषाढ महिन्यामध्ये नियमितपणे भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुले प्रिय आहेत, पिवळा रंग प्रिय आहेत, त्यामुळे भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं व्हायची, अक्षता व्हायच्या, धूप दीप, पिवळे वस्त्र, तुळशीची पाने, पंचामृत असं सर्व साहित्य वापरून आषाढ महिन्यामध्ये नियमितपणे भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. त्यानंतर आसनावर बसून विष्णू मंत्र किंवा गुरुमंत्राचा किमान एक जपमाळ किंवा एकशे आठ वेळेस आपण जप करायचा आहे. आपल्या मनातील काही इच्छा आकांक्षा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण व्हाव्या यासाठी विष्णू मंत्राचा आपण आषाढ महिन्यामध्ये नियमितपणे सकाळ संध्याकाळ जप करायचा आहे. तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम भगवान विष्णूंची सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेत, पण एकतर दररोज सकाळीच करा किंवा दररोज संध्याकाळीच करा, अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय हा जर मंत्र तुम्ही जप केला तर त्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण व्हायला मदत होते. कारण हा जो मंत्र आहे तो भगवान विष्णूंचा महामंत्र आहे, त्याच्या नामजपाने मोक्ष प्राप्त होतो असं देखील म्हटलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही दररोज भगवान विष्णूंची सेवा उपासना करू शकता. त्यानंतर आषाढ महिन्यात सूर्यदेवाची देखील पूजा आपण केली पाहिजे, त्यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतो. आषाढ महिन्यात काही वस्तूंचं दान करण्याला खूप महत्त्व आहे.
ते म्हणजे छत्री, पाण्याने भरलेला माठ, टरबूज, मीठ आणि आवळ्याचं दान आवर्जून आपण आषाढ महिन्यामध्ये केलं पाहिजे, कारण ते खूप फलदायी ठरत असतं. त्यानंतर आषाढ महिन्यात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने पुण्यफळाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. तसंच अपार धनलाभ होतो असं देखील आपलं शास्त्र सांगतो. म्हणून आषाढ महिन्यात आपण आवर्जून लक्ष्मीनारायणाची देखील पूजा करायची आहे. आषाढ महिन्यामध्ये सूर्यदेवाची पूजा उपासना करण्याचं नियम आहे. त्याचं कारण असं की ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये सूर्य अशुभ आहे त्यांनी या महिन्यामध्ये गहू, लाल चंदन, गूळ आणि तांब्याचे भांडे लाल कपड्यामध्ये गुंडाळून ब्राह्मणांना दान करावं. त्यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात. या महिन्यात प्रत्येक रविवारी जेवणात आपण मीठ वापरायचं नाही, अळणी जेवण आपण करायचं आहे. आषाढ महिन्यामध्ये यज्ञ आणि धार्मिक विधींना देखील खूप महत्त्व आहे आणि आषाढ महिन्यामध्ये यज्ञ आणि धार्मिक विधी करणं खूप शुभ मानलं जातं. वर्षातील बारा महिन्यांमध्ये आषाढ महिना असा एकमेव महिना असतो की ज्या महिन्यामध्ये जर आपण यज्ञ केलं तर त्याचं आपल्याला लवकर फळ मिळतं. एवढंच नाही तर त्यासोबत आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते, भरभराट होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान आणि दान धर्माला खूप विशेष महत्त्व आहे, हे मी तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओमध्ये सांगत असते. त्याचप्रमाणे आषाढ महिन्यामध्ये देखील स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. स्नान पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन आपण स्नान केलं पाहिजे. त्यासोबत आपण आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान आणि दक्षिणा आषाढ महिन्यात आवर्जून द्या. तर आषाढ महिन्यात आपण काय काय दान करायचं आहे हे मी तुम्हाला या अगोदर सांगितलेलं आहे. आषाढ महिन्यामध्ये आपण जर पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन स्नान केले आणि आपल्या क्षमतेनुसार दानधर्म केला तर भगवान विष्णूंची कृपादृष्टी आपल्यावर कायम बनून राहते असं सांगण्यात येतं. म्हणून तुमच्याकडून शक्य होईल तितकं दान तुम्ही आषाढ महिन्यात नक्की करा. आषाढ महिन्यात भरपूर सण आणि उपवास देखील आपण साजरे करत असतो. त्यामुळे आषाढ महिना हा एक पूजेसाठी खूप खास महिना मानला जातो. जसं की कांदे नवमी असेल, आषाढी एकादशी असेल, वासुदेव द्वादशी असेल, गुरुपौर्णिमा असेल, मौनी पंचमी असते, कामिनी एकादशी असते, दीपामावस्या असते. तर या सर्वांमध्ये आपण विधिपूर्वक पूजापाठ करत असतो, व्रत करत असतो. त्यामुळे देव देखील आपल्यावर प्रसन्न राहतात आणि आपल्याला आशीर्वाद देत राहतात. तर असा हा आषाढ महिना असतो. आपण बघितलं की आषाढ महिन्यामध्ये आपल्याला नक्की काय करायचं आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.